एकोणीस वर्षांआधी आलेला नवरा माझा नवसाचा हा सिनेमा चांगलाच गाजला. यातील प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. स्वतःच्या जन्माचा नवस गणपतीपुळेला फेडायला चाललेला वक्रतुंड जेव्हा एस टीमध्ये अनेक लोकांना भेटतो आणि त्या बसमधील लोकांमुळे हा प्रवास अनेक रंजक वळणांवर येऊन पोहोचला. या प्रवासात लक्ष वेधून घेतलं ते कंडक्टर लालूच्या बाजूला बसलेल्या विजेने. ही भूमिका साकारली ते अभिनेत्री madhurani prabhulkar हिने. राजश्री मराठीशी बोलताना मधुराणीने आता जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. ती म्हणाली, मी जेव्हा मुंबईत आले तेव्हा अनेक स्वप्न उराशी घेऊन आले होते. त्यावेळी एक मालिका मी केली आणि मला लगेचच नवरा माझा नवसाचा सारखा सिनेमा मिळाला. मी सचिन सरांकडे स्वतः गेले होते आणि त्यानंतर विजे ही भूमिका मला मिळाली. त्या भूमिकेसाठी मी जे इंग्रजी बोलले अगदी तसंच माझ्या बहिणीची मुलगी बोलायची आणि ते कुठेतरी मी माझ्या भूमिकेसाठी वापरावं असं मला वाटलं. आणि पहिल्याच दिवशी मी जेव्हा सीन दिला तेव्हा सचिन सरांना सुद्धा ते आवडलं आणि संपूर्ण चित्रपटात मी तीच भाषा बोलली आहे. तर माईक म्हणून मी जो हेअरब्रश वापरला होता तो मी स्वतः दादरला जाऊन माझ्या हातात मावेल असा घेतला होता. अशोक मामांच्या बाजूला बसून काम करणं म्हणजे मला फारच दडपण आलं होतं. लहानपणापासून त्यांचे सिनेमे बघत असताना त्यांच्यासोबत काम करणं ही गोष्ट खूप मोठी होती माझ्यासाठी. एवढे मोठे कलाकार असून सुद्धा त्यांनी मला सांभाळून घेतलं. ज्यावेळी रीमाताईंची एंट्री झाली तेव्हा मी त्यांच्याकडे बघतच बसले. किंवा सोनू निगम असेल यासारख्या मोठ्या कलाकारांसोबत काम करणं म्हणजे इंडस्ट्रीमध्ये येताच माझ्या पुढ्यात पंचपक्वानांचं ताट वाढल्यासारखं झालं होतं. सुप्रियाताई, सचिन सर खूप सपोर्टिव्ह आहेत. ही भूमिका मला खूप काही देऊन गेली आहे. ज्यावेळी आई कुठे काय करते ही मालिका आली तेव्हा मीच नवरा माझा नवसाचा मधली विजय आहे हे लोकांनी लगेचच ओळखलं. नवरा माझा नवसाचा दोन मध्ये मी नाहीये, पण या निमित्ताने माझ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तुम्हाला नवरा माझा नवसाचा मधली मधुराणीने साकारलेली विजय आठवते का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.